Hey guys, welcome back to our channel. आणि आज माझ्याकडे आहे एक नवीन रिव्ह्यू. जसं की तुम्हाला माहीतच असेल मी रिव्ह्यू करण्यात किती मास्टर आहे ते. काय नाही, फक्त एक किंडर जॉयचा रिव्ह्यू केला आहे तरी पण गाईज, तर आज आपल्याकडे आहे the kaleidoscope making kit. Okay, आणि आपण याला बघूया याच्यामध्ये आपल्याला काय काय सामग्री भेटली आहे ते. सो बेसिकली आपल्याला इथे खूप सामान भेटलेलं आहे बनवायचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कलायडोस्कोपची जन्मपत्रिका, जी की खूप इम्पॉर्टंट आहे. आणि त्याचसोबत आपल्याला एक कार्डबोर्डचं असं सर्कल भेटलेलं आहे, ज्याच्यामधून आपल्याला याच्यामध्ये सगळं सामान टाकायचं आहे आणि मग आपल्याला असे पॅटर्न्स दिसतील. असा हा बेसिक आयडिया आहे या कलायडोस्कोपचा. सो असे पॅटर्न्स दिसतील अशी अपेक्षा. ओके, सो इथे आपल्याला हे असे टूल्स भेटले ज्याच्यामधून I guess बघायचं आहे. हां, त्याच्यामध्ये हे इथे कॉर्नर्सला लावायची गोष्ट आहे एंडला, ज्याच्यामधून आपल्याला दिसतील. आणि ही गोष्ट आपल्याला मध्ये टाकायची आहे, ज्याने या गोष्टीने पॅटर्न्स होतील. ओके, आणि ही kaleidoscope अशी बोरिंग दिसतीये, म्हणून त्याला डेकोरेट करण्यासाठी आपल्याला दोन असे डिझाईनवाले पेपर्स दिले आहेत. आणि त्याचसोबत आपल्याकडे आहेत असे हे
ग्लासेस ना, मिरर.
मिरर्स. हे सगळ्यात मेन गोष्टी आहेत. सो जर तुम्हाला हा किट विकत घ्यायचा नसेल आणि तरी पण kaleidoscope बनवायचा असेल तर तुम्ही हे बेसिक मटेरियल्स यूज करून ही बनवू शकता, पण याच्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट आहे मिरर्सच. सो चला तर मग आपण बनवूया. तर इथे आपला kaleidoscope तयार झालेला आहे.
मला बघायचं तिथे फास्ट फास्ट.
<laughs> मस्त बनवलं.
मला बघायचं.
हे काय दिसतंय?
सारा इंडिया बोल रहे महेश दल्ले,
<laughs> तर इथे दाखवल्याप्रमाणे आपल्याला जसे आपण याच्यामध्ये कलर्स टाकू त्या कलरचा आपल्याला पॅटर्न दिसतोय. तर खूप छान आहे आणि खूप मस्त आहे, मी रेकमेंड करते तुम्हाला. आणि हा होता आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि जर तुम्ही kaleidoscope बनवला असेल तर तो कसा बनवलात, किटनी बनवलात की स्क्रॅचनी बनवलात तेही कमेंट करा. सो पुन्हा भेटूया अशाच नवीन एका रिव्ह्यूमध्ये आणि तुम्हाला पुढे कुठल्या गोष्टीचा रिव्ह्यू पाहायचा तेही कमेंटमध्ये सांगा, मी त्या गोष्टीचा नक्कीच रिव्ह्यू करेन.
महेश दल्ले,
आणि लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर अँड बाय.
महेश दल्ले.